नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे तेरा मे, वार आहे सोमवार. आजचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. विविध ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये. काही ठिकाणी वि विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीसह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. चला तर मग बघूया कुठे पाऊस पडणार आहे आज. आज प्रामुख्याने राज्याच्या सर्वच परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तर हा नाशिकचा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगावच्या काही परिसरामध्ये, नंदुरबारचा जो हा परिसर दिसतो या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर नगर, नांदेड, वाघाळा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बिदर, लातूरचा हा जो परिसर दिसतोय आपल्याला स्क्रीनवर या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला बघायला मिळत आहे या परिसरामध्येही पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या काही परिसरामध्ये, अकलूजचा परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण तसेच विखुरलेल्या स्वरूपात पाऊस आणि काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य परिस्थितीसुद्धा निर्माण होऊ शकते. त्यानंतर बिदर, नांदेड, वाघाळा, वाशिम, वाशिमच्या परिसरामध्येही पावसाची शक्यता आहे. अमरावतीच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हा पाऊस भाग बद बदलत पडणार आहे. त्यानंतर नागपूरचा हा जो परिसर दिसतोय आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया हा जो परिसर दिसतोय आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. भंडारा, नागपूर, कोदोली, सौसर, घोटी, गोंदिया या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या परिसरातही पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आहे आर्वीचा या ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी येऊ शकतात. त्यानंतर गडचो गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. ताडोबा, गड गडचिरोली, चंद्रपूर, उमरखेड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी ढग सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी दुपारनंतर वातावरण तयार होऊन राज्यभर पावसाची शक्यता दिसते. विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे.